धर्माच्या नावाखाली आपण काहीही काही खपवण्याचा प्रयत्न करतो. नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ रंगांच्या साड्या परिधान करा किंवा वस्त्र परिधान करा असं धर्मशास्त्रामध्ये कुठेही दिलेलं नाहीये.
हं.
म्हणजे आपले चार वेद, उपवेद, पुराण, रामायण, महाभारत, दुर्गा सप्तशती, दुर्गा देवीचे कुठले ग्रंथ, अगदी साठ स्मृती ग्रंथ, या सगळ्याचा जरी अभ्यास केला तरी त्याच्यामध्ये असं कुठेच लिहिलेलं नाहीये की नवरात्रीला नऊ दिवसांचे कपडे घाला म्हणून. धर्मशास्त्रात काय दिलंय तर धूत वस्त्र म्हणजे धुतलेले वस्त्र परिधान करा आणि महिलांनी जर नऊवारी साडी नेसली तर उत्तम, असं शास्त्रामध्ये दिलेलं आहे. तर धर्मशास्त्र आपल्याला कधीच काहीतरी खर्चिक करायला सांगत नाही. म्हणजे आता ते ट्रेंड पडलाय की नऊ रंगांच्या साड्या, मग त्याच्यावर मॅचिंग कानातले, मग मॅचिंग बांगड्या, मग ते असं एकदम खर्चिक ते होऊन जातं असं.
हं.
म्हणजे खरं तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शास्त्र नाही.
बरोबर.
आणि आज आपण बघितलं तर म्हणजे महिलाच नाही तर म्हणजे मुली पण मग त्या रंगांचे ड्रेस घालणं किंवा मग मुलं सुद्धा त्या रंगांचा शर्ट घालणं, टी शर्ट घालणं असं पण दिसतंय हल्ली.
हं. बरोबर.
म्हणजे अगदी आपण म्हणतो ना की अगदी परिसीमा की आता कोरोनाचा काळ झाला तर त्यावेळी नऊ रंगांचे मास्क घाला अशा पण ऍडव्हर्टाईज झळकल्या होत्या.
<chuckles>
खरं तर चीड आणणारं पण आहे खरं तर की धर्माच्या नावाखाली आपण काहीही काही खपवण्याचा प्रयत्न करतो तर ते अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे हे काय बघायला गेलं तर काय ना वास्तव की मार्केटिंग कंपन्यांनी चालवलेला एक प्रकारे विभत्सपण आहे. म्हणजे कुठेतरी त्या गोष्टी जास्त प्रमाणात विक्रीला याव्यात म्हणून अशा प्रकारचे काहीतरी ट्रेंड येतात आणि आपल्या लोकांना धर्मशिक्षण माहीत नसल्यामुळे, धर्मशास्त्र माहीत नसल्यामुळे या गोष्टींना बळी पडतो आपण.
हं.
आणि मग ज्याला परवडत नाही तर ते पण करायला जातो आणि मग म्हणतो ना अनावश्यक खर्च पण त्याच्यामध्ये वाढतो असं.
हं.